काल 25 कोटी रुपये इथल्या सगळ्या कामाला मी मंजूर केले आणि आलेलो आहे. आपल्या काही सूचना असतील विधायक, आम्ही तुमच्याकरताच करतोय. शेवटी हे सरकार तुमच्या सर्वांचं आहे. त्याच्यात ज्या काही अडचणी असतील त्याचाही आम्ही अंतर्भाव करू. हे कलेक्टर सांगतायत, ऐका प्लीज.
एक मिनिट, एक मिनिट.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, सांगतो मी पूर्ण. तिकडे आपण 25 कोटीच्या ऑर्डरमध्ये इकडे पूर्ण 400 मीटरचा आपण सिंथेटिक ट्रॅक घेणार आहे. त्यामध्ये आपण एक आत आपण नॅचरल टर्फच्या ग्राउंड घेणार आहे. त्यानंतर पूर्ण खो खो मैदान, कबड्डी मैदान आणि लॉंग जम्प एरिया इथे डेव्हलपमेंट आहे त्यामध्ये. नंतर आमचं बास्केटबॉल कोर्ट आपण सिंथेटिक करणार आहे आणि बास्केटबॉल कोर्टच्या अराउंड आपण स्केटिंग रिंग करणार आहे. त्यानंतर आपण इंडोर हॉलचं पूर्ण आपण आता सिंथेटिक केलेलं आहे. उर्वरित वरच्या पूर्ण आपण बदलून नवीन लाईटिंग टाकणार आहे. त्यानंतर मेन एंट्रन्स, तिन्ही एंट्रन्स आपण गेट नंबर 3 त्या एंट्रन्स आपण व्यवस्थित करणार आहे. या हॉस्टेल अजून एक इमारत वाढवून त्यामध्ये एक मजला वाढवून, एक लेवल वाढवून त्यामध्ये आता अजून त्याचा कॅपॅसिटी वाढवणार आपण.
एक मजला.
त्यानंतर वॉचमॅनच्या कॅबिन करणार आहे. पूर्ण आपण कॉम्पाऊंड वॉल इकडे तयार करणार आहे. रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि सोलार हे पूर्ण जिल्हा क्रीडा संकुलमध्ये आपण करणार आहे. अप्रोच रोड असेल, इकड्याच्या पार्किंगच्या व्यवस्था असेल, हे पूर्ण आपण या एस्टिमेटमध्ये ऑलरेडी तयार करून घेतलेलं आहे. ऐकून घ्या ना काका,
अहो, जरा थांबा ना. मला हे कळत नाही बीडकरांनो, ह्याच्या आधी कुणी लक्ष दिलं नाही.